कष्टानं केली आयुष्याची सुरुवात, सर्वांवर फिरवला मायेचा हात. वाटत नव्हतं कोणाला हे असं घडून येईल, चालता बोलता देव तुम्हाला असं दूर नेईल. सर्वांना दाखवला माणुसकीचा ठेवा, सतत आठवण येते, वाटतो आम्हास देवाचा हेवा. कैलासवासी सुभाष कुंडलिक साबळे यांचा दशक्रिया विधी शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8 वाजता. ठिकाण बोरी, मुळा तीरावर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. प्रवचन सेवा हरिभक्तपरायण गणेश महाराज ओझरकर. शोकाकुल गंगा भागीरथी संगीता सुभाष साबळे पत्नी, गंगा भागीरथी बबुबाई कुंडलिक साबळे, श्री अक्षय सुभाष साबळे, श्री श्रीरंग कुंडलिक साबळे, श्री योगेश श्रीरंग साबळे, सौ मंदा श्रीरंग साबळे, सौ मनीषा नितीन आरोटे, सौ शैला फुलचंद गव्हाणे, सौ स्वाती प्रदीप भोर, सौ कल्याणी किशोर शेटे, सौ अन्नपूर्णा दिनकर भांगरे, सौ हिराबाई संपत चौधरी, सौ ताराबाई रावसाहेब चौधरी, सौ फुलाबाई दत्तात्रय धुमाळ, सौ शशिकला प्रभाकर हंडे. समस्त साबळे परिवार व ग्रामस्थ बोरी.
लई अवघड हाय गड्या उमगाया बापर.